KrishnaSneh kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया शेवगा बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपी पाहूया. शेवगा बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी मी चार शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. शक्य होईल तेवढी शेवग्याची साल मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. सालीचा भाग थोडासा कडवट असतो म्हणून तो काढून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा मी कट करून घेतलेला आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन चमचे चणा डाळ मी अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही शिजवलेली चणा डाळ देखील वापरू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, चणा डाळ आणि शेवग्याची शेंग एकत्र कुकरला शिजवली की शेंग ओव्हरकुक होते, त्यामुळे शक्यतो भिजवून मी घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर मी तेलावरती भाजून घेतलेली आहे. हा मसाला मिक्सरला बारीक दळून घ्यायचा आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग छान तडतडला की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. मिक्सरला दळलेलं वाटण घालायचं आहे. वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण देखील आपलं छान तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर घालायची आहे. एक चमचा रोजच्या वापरातील घाटी मसाला मी घातलेला आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. सर्व मसाल्यांना तेलावरती परतवून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. साधारणतः एक मिनिटभर मी मसाले परतवून घेतलेले आहेत. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायच्या आहेत कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा, कट केलेला एक बटाटा, दोन चमचे भिजवलेली चणा डाळ.
व्यवस्थित भाजीला मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. दोन मिनटं आपण ही भाजी मसाल्याबरोबर परतवून घेणार आहोत. तेलामध्ये भाजी परतली की भाजीची चव खूप छान येते. दोन मिनटं आपली भाजी परतलेली आहे. दुसऱ्या गॅसवरती मी दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे दोन ग्लास गरम पाणी. शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेतलेल्या नाहीत, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे. त्यामुळे मी संपूर्ण दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याने भाजीला छान तरी येते आणि चव देखील वाढते आणि भाजी देखील लवकर शिजते. भाजीला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे. भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून भाजीला दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते. तुम्ही बघू शकता शेवग्याची शेंग देखील आपली छान शिजलेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. भाजीला पुरेसा घट्टसरपणा आलेला आहे. ही भाजी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. गॅस बंद करून यावर घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. भाजीला आता एका सर्विंग कढाईमध्ये सर्व करूया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे एकदा शेवगा बटाट्याची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.